हा, हे पवारांची बबन बबन पवार,
पोराचं नाव बमू बमू.
बबन बबन. तर हे कोणाची आलेली?
एक मध्ये मोर ते काही मोरच झाला.
नाही, त्यांनी विकत आणले ते.
याच्या त्याच्या गाड्या लागत्या बॉक्साच्या.
हा हा, मी काढलेले ते.
हो, कमून गाड्या. हा.
ते ना दुपारी तिथे काम करीत होते ना, पाणी वायर केबल होते आतमध्ये.
हा, राईट. तेच म्हणलं लाईट लागा ना, म्हणून मी म्हणलं फोटो.
नाही नाही नाही, फिजा काढून घ्या ना.
नाही.
फिजा फिजा लावा ना त्याला.
हा, मला तेच.
फिजा लावून ते नाव चालू कर लगेच. लाईव्ह चालू आहे. उशिरा का होईना बरेच शेतकरी या ठिकाणी आपापली नंदी बैलाची जोडी घेऊन येत आहे, कारण सकाळपासून पावसाची जी सुरुवात झालेली आहे होती ती रिमझिम रिमझिम सकाळपासून पाऊस पडत होता. त्यामुळे फक्त आपापल्या नंदीबैलांना सजून या ठिकाणी घेऊन येत असताना उशीर होत आहे. बऱ्याच बैलजोड्या यावर्षी माझ्या शेतकरी राजाच्या दारामध्ये उभ्या असताना या ठिकाणी वाटत आहे, कारण जसजसे अत्याधुनिक ते लाईट बंद करा इकडचे. संध्याकाळच्या वेळेला दररोज सुंदर श्री क्षेत्र Tambhere या ठिकाणी अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये प्रत्येकजण आपापली बैलजोडी घेऊन येताना दिसत आहे. आणि असा हा नंदी बैलाचा असलेला हा डामडौल आपल्याला या ठिकाणी दिसतंय. शेतकरी राजाने त्या नंदी बैलाशी असलेली कृतज्ञता व्यक्त करत त्यांना अतिशय सुंदर असं सजून या ठिकाणी आणलेलं आहे. आज अनोखा असा अनुभव या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. पुन्हा एकदा डीजेच्या तालावरती लाईव्ह मध्ये थोडी मुळे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अशी ही परंपरा मित्रांनो, कनेक्शन जिओचं कनेक्शनला प्रॉब्लेम येत असल्यामुळे या ठिकाणी व्हिडिओमध्ये डिस्टर्ब होताना दिसत आहे छान गावामध्ये. धन्यवाद महावीर. छान गाव आहे की खरंच सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या नावाने आम्ही जो प्रचार प्रसार करत असतो आणि खरंच त्या योग्यतेचं माझं गाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.
बैल जोडी सुद्धा खूप सुंदर प्रकारे सजवून आणलेले आहेत. दिग्विजय ढमढेरे साहेब धन्यवाद. DM videos लय व्हिडिओ ब्रेक होतोय, सॉरी. जिओचा कनेक्शन जरा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ कट होतोय, व्हिडिओ होतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी तळेवाडी येथील बैल जोडी आपल्या मंदिराच्या प्रांगणामध्ये येताना दिसत आहेत. मित्रांनो, थोडा वेळ पुन्हा आपण लाईव्ह येणार आहोत, कारण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ते माझं स्वतःच माझ्या गावामध्ये मेडिकल आहे आणि मेडिकलवरती पेशंट आल्यामुळे मी परत पुन्हा मेडिकलमध्ये येत आहे. मित्र, माझ्या गावाचं नाव देशभर व्हावं अशी मनापासून अपेक्षा आहे, यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आपल्या समोर आपण पाहतात लाईव्ह सुंदर माझं गाव. लय गर्दी. 3 रुपये द्या फक्त, 3 रुपये. अजून एक रुपये आहे का?